वेळेत बोलावलं असतं तर गेलो असतो, पण आता निमंत्रण मिळालं तरी पंतप्रधान मोदींच्या कार्यक्रमाला जाणार नाही, एकनाथ खडसे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जळगावातील कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांना निमंत्रण न दिल्याच्या मुद्द्यावरून राजकारण रंगलंय. शासकीय कार्यक्रम असल्यामुळे सर्व आमदारांना कार्यक्रमाचं निमंत्रण देणं बंधनकारक होतं, तरीही मला या कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलेलं नाही. वेळेत निमंत्रण असतं तर या कार्यक्रमाला मी जाणार होतो, मात्र आता निमंत्रण मिळालं तरी मी कार्यक्रमाला जाणार नाही, असं एकनाथ खडसे यांनी सांगितलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत रविवारी दुपारी 12 वाजता प्राईम इंडस्ट्रियल पार्कवर लखपती दिदी संमेलन पार पडणार आहे. मोदी सकाळी 10 वाजता छत्रपती संभाजीनगर विमानतळावर दाखल होतील. जळगावात सकाळी 11:15 ते 12 या वेळेत ते बचत गटाच्या महिलांशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर ते इंडस्ट्रियल पार्कवरील कार्यक्रमस्थळी दाखल होतील. तत्पूर्वी नेपाळमधील दुर्घटनेत जळगावमधील 30 जणांचा मृत्यू झाला. यापैकी अनेकांचे मृतदेह रविवारी वरणगाव येथे आणण्यात आले. पंतप्रधान मोदींचा कार्यक्रम रविवारी नियोजित असल्याने या मृतदेहांवर शनिवारी रात्री अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यामुळे वरणगावमध्ये शोकाकुल वातावरण होते. एकनाथ खडसे यांनी मृतांच्या नातेवाईकांना भेट देऊन त्यांचं सांत्वन केलंय.
शासन म्हणून तरी आमदाराला निमंत्रण दिलं जातं, पण या क्षणापर्यंत तरी मला निमंत्रण आलेलं नाही. मी जिल्हाधिकाऱ्यांनाही विनंती केली होती की अजून कसं काय निमंत्रण आलं नाही. कार्यकर्ते सोडून द्या, हे की कार्यकर्त्यांची सभा नाही आहे, शासकीय सभा आहे, त्यामुळे सर्व आमदारांना निमंत्रण कंपल्सरीच असतं, तो प्रोटोकॉल आहे. पण या क्षणापर्यंत तरी मला माननीय पंतप्रधानांच्या सभेचं निमंत्रण आलेलं नाही, त्यामुळे शासकीय कार्यक्रमाला मी उपस्थित राहू शकणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.